नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आईचे पत्र. रात्रीचे 12 वाजले. आई एक नजर दाराकडे तर एक नजर घड्याळाकडे फिरवत होती. तितक्यात दाराची बेल वाजली. आई ताडकन उठून दार उघडायला गेली. दारात मुलगा केदार व सून माधवी यांना बघून आईने लगेच प्रश्न केला, इतका वेळ कुठे होता? मी कधीची वाट बघते. आई, मी काही लहान नाही, माझी काळजी नको करत जाऊ. अरे बाळा, आईसाठी मुलगा लहानच असतो. चल हातपाय धू, मी जेवायला घेते. दार लावत आई बोलतच होती. केदार रूममध्ये जाता जाता बोलत होता, मी बाहेरून जेवण करून आलो, तू झोपून घे आणि मलाही शांत झोपू दे. असे बोलत धाडकन दार लावले. अरे, मी तुझ्या आवडीची खीर बनवली आहे. अगं, तुला एकदा सांगितलेलं ते कळत नाही का? मी जेवण करून आलो आहे, झोप बरं आता. पण आईला कशी झोप लागेल? तीही जेवायची थांबली होती. किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी पिली आणि तीही रूममध्ये निघून गेली. सकाळी केदारला जाग आली. बघतो तर 9 वाजले होते. तसाच ताडकन उठला. शेजारी माधवी अजून झोपलीच होती. तो उठून हॉलमध्ये आला. तशी त्याची नजर लॅपटॉपजवळ असलेल्या चिठ्ठीवर गेली. कसली चिठ्ठी आहे म्हणून तो उघडून बघितली तर काय आत लिहिले होते, प्रिय बाळा, तुला माझे पत्र बघून आश्चर्य वाटत असेल. एका घरात असून पत्र का लिहिले? बोलता नसते आले का? हो रे बाळा, बोलता आले असते, पण तुला वेळ नसतो. एखाद्या एक्सप्रेससारखी गाडी स्टेशनवरून जाते तशी तुझी पण अवस्था असते. बरे, ते जाऊ दे. काल तुझा वाढदिवस होता ना, त्यामुळे मी तुझ्या आवडीची खीर बनवली होती. विचार केला आज सर्व सोबतच जेवण करू, पण तू मित्रासोबत पार्टी करून आला. तसं मला आनंदच झाला. मी विसरली होती. आता माझा केदार मोठा झाला. अरे हो, विसरल्यावरून आठवण झाली. मी तुला मागे एक औषधची चिठ्ठी दिली होती. मला ते औषध कुठेच मिळाले नाही. बघ तुला कुठे मिळत असेल तर आणून दे. केदारला आठवले, काही दिवसांपूर्वी आईने चिठ्ठी दिली. तसेच त्याने ऑफिसच्या बॅगमधून चिठ्ठी काढली व बघितले तर त्यात लिहिले होते, मला एक औषध हवे होते, मला मूल आहे ते विसरण्याचे. तसे त्याचे डोळे भरून आले. आई, मी खरंच चुकलो, असे बोलत आईच्या रूममध्ये गेला. आई, आज तू अजून का उठली नाही म्हणून आवाज देत होता, पण आई उठलीच नाही. ती कधीच न उठण्यासाठी शांत अशी झोपली होती. आई, मी खरंच चुकलो ग, मला माफ कर म्हणून केदार हमसा हमसी रडू लागला. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अजून एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.